ती जगातली सर्वात उत्कृष्ट अशी कार्तिकेयाची मूर्ती आहे.
मला Kokan बघायचे या सिरीजच्या भाग 78 मध्ये बघूया ती मूर्ती नक्की कुठे आहे. 12 शक्तिपीठांचं अंशपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिपळूणातील श्रीदेवी विंध्यवासिनी या मंदिरात जेव्हा मी दर्शनाला आलो ना, तेव्हा गाभाऱ्यात बाजूला झाकून ठेवलेली एक मूर्ती मी पाहिली. षडमुख आणि 12 भुजांची ही Kartik स्वामींची मूर्ती मूळतः अशी दिसते, ज्याचे फोटो मी इंटरनेटवरून घेतलेले आहेत. माझ्या मते स्त्रियांना Kartik स्वामींचं दर्शन घडू नये म्हणून ही मूर्ती झाकलेली असावी. पण जर तुम्हाला इथल्या सुंदर अशा Kartik स्वामींच्या मूर्तीचं दर्शन घ्यायचं असेल तर कार्तिकी पौर्णिमेला या मंदिराला नक्की भेट द्या. याशिवाय अजून वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी म्हणजे या मंदिराच्या वरती ना एक मंडप आहे आणि तिथेच तुम्हाला या मंदिराचा कळस पाहायला मिळतो. त्या कळसाबद्दलची ऐतिहासिक गोष्ट मी भाग 77 मध्ये सांगितली आहे, ते तुम्ही या इथे खालच्या कोपऱ्यात क्लिक करून बघू शकता. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Chakarmani Vlogs या पेजला फॉलो करायला विसरू नका.